नमस्कार मंडळी, फूड कॉर्नर चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. इडली उरली आहे, आता करायचं तरी काय? चला करूया इडली फ्राय. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 चमचे तेल, 4 इडल्या, 1 छोटा चम्मच पेरी पेरी मसाला, अर्धा छोटा चम्मच हळद, 1 छोटा चम्मच जिरे मोहरी, अर्धा छोटा चम्मच लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. चला आता पाहूया रेसिपी. पॅन आधी गरम करायला ठेवलं आहे मध्यम आचेवरती. पॅन गरम झालेलं आहे आपलं. त्यामध्ये 2 चमचा तेल टाकूयात. तेल गरम झाले की नाही ते पाहायचं आहे आपल्याला. गरम तेलामध्ये जिरी आणि मोहरी आपण टाकून घेणार आहोत. ती छान अशी तडतडली की ती मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये. आता अर्धा छोटा चमचा हळद टाकणार आहे. अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इडलीचे छोटे छोटे तुकडे केले पॅनमध्ये टाकून घेणार आहोत आणि छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. पुन्हा सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ थोडंच टाकायचं आहे, कारण इडलीमध्ये ऑलरेडी आपल्या मीठ असतं, त्यामुळे थोडंच मीठ टाका. सगळं मीठ वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मंद आचेवरती 5 मिनटं आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. थोडीशी ब्राउनिश अशी कुरकुरीत आपली इडली झाली की ती खायला पण छान लागते. आता वरतून आपल्याला 1 छोटा चमचा पेरी पेरी मसाला टाकायचा आहे. पेरी पेरी मसाला टाकल्यानंतर इडलीला खरंच खूप छान चव लागते. मुलं तर अशी मिनटाभरात इडली संपवतात. मग उरलेल्या इडलीचा हा चांगला उपाय आहे की नाही? आता बारीक कट केलेली आपण कोथिंबीर त्यामध्ये घालून घेऊया आणि इडली प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सॉस बरोबर खाऊयात. रेसिपी कशी वाटली इडलीची कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.